दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावच्या शिवसेना भवनात या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी सरकारवर तीव्र टीका केली. शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य जनतेच्या समस्या वाढल्या आहेत. खून, दरोडे, महिलांवरील अत्याचार थांबता थांबत नाहीत. कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आहे. शांततेसाठी ओळखल्या जाणाऱ्या Nashik जिल्ह्याची बदनामी ड्रग माफिया आणि हनी ट्रॅपमुळे होते. या पार्श्वभूमीवर बारा सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेतृत्वाखाली संयुक्त जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाद्वारे सत्तेत फक्त फोडाफोड आणि राजकारण करणाऱ्या, जनतेच्या समस्या विसरलेल्या सरकारला जागं करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय.
भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जे महायुतीचं सरकार आहे त्याच्या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शेतकरी सुखी नाही, कामगार सुखी नाही, सर्वसामान्य माणूस हा असुरक्षित झालेला आहे. आणि याच्यावर कळसतं काय, दिवसाढवळ्या खून, दरोडे या गोष्टी तर होत आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाची आणि विदारक गोष्ट म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जे ड्रग्ज माफिया सुरू झालेला आहे तो आणि हनी ट्रॅप याच्याने जे Nashik जिल्ह्याचं एक धार्मिक क्षेत्र, एक शांततामय क्षेत्र म्हणून जे काय नावलौकिक होतं ते पूर्णपणे बदनाम झालेलं आहे. आणि म्हणून Nashik जिल्ह्यातील तमाम जनतेच्या वतीने याच्याविरुद्ध जो आक्रोश निर्माण झालेला आहे त्याला पूर्णपणे एकसंघ करून येत्या बारा तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये जन आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी आयोजित करून या शासनाला, झोपी गेलेल्या शासनाला किंबहुना कायम सत्ता आणि सत्तेतून विजय आणि फोडाफोडी याच्यात मशगूल असलेल्या शासनाला कुठेतरी जाग यावी म्हणून या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने मालेगाव तालुक्यामध्ये त्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आजची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी मार्गदर्शनपर बैठक होती.
भाऊसाहेबजी निमसे, अंकुशजी पवार थोड्या वेळातच आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, सुदामजी कोंबडे, प्रकाशजी गोसावी, संजयजी मोठे, आपले जिल्हा मोरे, आपले जिल्हा समन्वयक सुरेशजी गवळी, आपले तालुका अध्यक्ष आदरणीय विजूभाऊ देसले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष शहर प्रमुख आपले राकेशभाऊ भामरे, त्याचप्रमाणे उबाठाचे शहर प्रमुख आपले श्यामभाऊ बच्छाव, असे अनेक मान्यवर आलेले आहेत, प्रमुख मान्यवर, प्रत्येकाचं नाव घेत नाही. मुळातच जनआक्रोश मोर्चा, एखादं सरकार स्थापन होतं आणि ज्या दिवशी सरकार स्थापन होतं आणि ज्या दिवशी सरकार स्थापन होण्याच्या ऐवजी जे आमदार खासदार निवडले जातात त्या दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्राचा एखादा आमदार निवडल्यानंतर जर तुम्ही त्या तालुक्यात फिरले, त्या आमदाराच्या मतदारसंघात फिरले तर असा एखादाही मनुष्य भेटत नाही की त्या मनुष्याने तुम्हाला सांगावं की ह्या आमदाराला मी मत दिलेलं आहे.
या बैठकीला शिवसेनेचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे, मनसे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रतनकुमार इचम, शिवसेना जिल्हा प्रमुख पवन ठाकरे, समन्वयक सुरेश गवळी, संजय जगन्नाथ निकम, मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, Nashik शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गोसावी, सहकार सेना जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब निमसे, शिवसेना तालुका प्रमुख जितेंद्र देसले, पदाधिकारी नंदू काका शिरोळे, युवराज गोलाईत, विनोद बापू बोरसे, मनसे शहराध्यक्ष राकेश बांबरे, शिवसेनेचे शहर प्रमुख श्याम बच्छाव, मनसेचे जनहित विभाग तालुकाध्यक्ष पुरुषोत्तम जगताप, जनहित विभाग शहराध्यक्ष प्रतीक सरोदे, युवासेना पदाधिकारी मनोज जगताप, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष शुभम खैरनार, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष चेतेश आसेरी, विद्यार्थी सेना उपजिल्हाध्यक्ष गणेश महाजन, विद्यार्थी सेना उपजिल्हाध्यक्ष विशाल सोनवणे, तसेच मुन्ना सूर्यवंशी, राजवाघ, योगेश अहिरे आदींसह दोन्ही पक्षांचे सर्व शाखा प्रमुख, गटप्रमुख, गणप्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. बारा सप्टेंबरच्या जन आक्रोश मोर्चाच्या तयारीस बांधिलकी व्यक्त करण्यात आली. अनिकेत मशीदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.